बिहार विधानसभेचा निकाल जाहीर होताच आमदार विजयकुमार देशमुख यांच्या संपर्क कार्यालयासमोर भाजप कार्यकर्त्यांनी जल्लोष केला.
बिहार विधानसभेचा निकाल हाती येताच भाजपाच्या विजयाचा जल्लोष सोलापुरातही पाहायला मिळाला. आमदार विजयकुमार देशमुख यांच्या राजवाडे चौकातील संपर्क कार्यालयासमोर भाजप कार्यकर्त्यांनी फटाक्यांचा कडकडाट आणि घोषणा देत विजय साजरा केला. याच पार्श्वभूमीवर सोलापूर महानगरपालिका निवडणुकीच्या रणधुमाळीला वेग देण्यासाठी महत्त्वपूर्ण बैठकीचे आयोजन करण्यात आले. या बैठकीत सोलापूर महापालिका निवडणूक प्रमुख रघुनाथ कुलकर्णी यांची विशेष उपस्थिती होती. बैठकीत सोलापूर शहर उत्तर विधानसभा क्षेत्रातील सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना पुढील निवडणुकांचे राजकीय समीकरण, संघटन बांधणी, बूथ मजबूत करण्याचे उपक्रम आणि जनसंपर्क मोहिमेला गती देणे या विषयांवर सविस्तर मार्गदर्शन देण्यात आले.
म्हणजे केवळ भारतीय जनता पार्टी आश्वासन देत नाही, घोषणा करत नाही, केवळ सभेतनं आश्वासनं देत नाही, तर दिलेली आश्वासनं पूर्ण करायची, ज्या योजना सांगितल्या किंवा घोषित केल्या त्या योजनाचा लाभ शेवटच्या माणसापर्यंत कसा पोहोचेल यासाठी संघटना सक्रिय करायची आणि प्रत्यक्ष ज्याला आवश्यक आहे त्याच्यापर्यंत आपण लाभ पोचवत आलोय, त्याचंच हे फलित आहे, लक्षात ठेवा. दल के नजदीक वाले कार्यकर्ता को हम मानते हैं, दिल के नजदीक वाले कार्यकर्ता को मानते नहीं है, ध्यान में रखो. त्यामुळे 5 डिसेंबरपर्यंत प्रत्येक बूथमध्ये 11 जणांची समिती करा. साधारणतः 1100-1200 मतदार प्रत्येक बूथवर असतात. 11 जण बसा. नवीन मतदार यादी आली नसेल महापालिकेची तर जुनी घ्या, विधानसभेची घ्या आणि एक दिवस बसून 11 जण 11 जण असे बसून मतदार यादीचं वाचन करा फक्त, बाकी काही करू नका. काम कसं करायचं तर असं करायचं. मतदार यादीचं वाचन करा 1 ते 12, 15, 17, 1100. पण 5 डिसेंबरपर्यंत आपल्याला प्रत्येक बूथमध्ये चांगली 11 जणांची बूथ समिती करायची आहे.
दोन्ही मान्यवरांनी बिहारमधील विजय हा कार्यकर्त्यांच्या परिश्रमाचा आणि संघटनेतील शिस्तीचा परिणाम असून सोलापुरातही असा यशस्वी मॉडेल उभा राहू शकतो असा संदेश दिला.
जे आपल्याला बिहारमध्ये अद्भुतपूर्णपणे जे आपल्याला विजय मिळाला त्या विजयाचे शिले म्हणजे त्यावेळी प्रचारालाही त्यांनी 4-5 दिवस त्या बिहारमध्ये होते आणि प्रचार करत करत विजय खेचून आणले आणि ते विजय जेव्हा आपल्या सोलापूरला आल्यावर डिक्लेअर झालं म्हणजे आपलंही विजय नक्की आहे सोलापूरचा येणाऱ्या.
येणाऱ्या कालावधीमध्ये आपण केलेल्या कामाचं जनतेपर्यंत जाऊन त्याची पोचपावती घ्यायचं आहे. पोचपावती घ्यायचं म्हणजे काय, निवडणुकीमध्ये त्या कामावर आपल्याला मतं घ्यायचं. कारण गेल्या आपल्या या राज्यामध्ये आपले आदरणीय नेते जे फडणवीस साहेबांनी जे कामं केलं, या महाराष्ट्राला विकासाकडे घेऊन पुन्हा एकदा आपण चाललेलो आहोत. ते विकास आणि आपल्याला सर्वसामान्य आपल्या सर्व या महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेसाठी जे काम करत आहोत त्याची पावती घेऊन आपण सगळ्यांनी या जनतेसमोर जायचं आहे, आपल्याला विजय मिळवून घ्यायचा आहे. मला तर असं वाटतं की आपण सगळेजण म्हणत असतो की सोलापूरला महानगरपालिकेला विजय का सहजपणे मिळतंय, काय एवढं काय आपल्याला अडचण होणार नाही. पण मी रघुनाथजी सांगू इच्छितो की सहज विजय आहे आणि ते आम्ही आणूच. गेल्या वेळेला एवढ्या अवघड परिस्थितीमध्येही आम्ही, आणि त्यासाठी ह्या सगळ्या कार्यकर्त्यांनी गेल्या अनेक वर्षापासून आपल्या इथं समोर बसलेले जवळपास 80-90% कार्यकर्ते तुम्ही सगळ्यांना ओळखता, कारण रघुनाथजी कुलकर्णी साहेब हे सोलापूरचे मूळ आहेत.
बैठक संपल्यानंतर कार्यकर्त्यांमध्ये अभूतपूर्व उत्साह पाहायला मिळाला. आगामी महापालिका निवडणुकांमध्ये भव्य विजय मिळवू असा विश्वास सर्वांनी एक सुरात व्यक्त केला. राजकीय वर्तुळात या बैठकीची व्यापक चर्चा सुरू झाली असून बिहार विजयाच्या ऊर्जेवर सोलापूर भाजपाने पालिका निवडणुकीचे इंजिन सुरू केल्याचे राजकीय विश्लेषकांचे मत आहे.